नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर बापू आमचं लईच मला कसं तरी बोलायला लागलं.
आता काय बोलावं, ओळखच मोड झाली आमची ना, आता काय करता?
हो की, ओळखच मोडली न काय आहे?
हो, जे ते आपापल्या कामात, कोणाला काय म्हणता हो.
नादात म्हणजे ही तर लय नादात आहे इथं.
मला म्हणते.
नादाचा नाही विषय, एकामेकाला बोललं पाहिजे हो. हा, आता
हा, मग कोण बोलत नाही?
हा, त्यांचं बरोबर आहे की बोला येते का बरं?
हे दार लावून जर झोपला तुम्ही,
हा, तर
हम्म.
सारखं दारच बंद
कसं व्हायचं?
हम्म.
न, कसं कसं करायचं हो?
ते कसं व्हायचं बरं?
आणि फक्त तुम्ही काय करता सांगू का, स्पष्ट बोलतो, काचतनं बाहेरचं दिसत.
हम्म. हा, मग आम्ही त्याच्यासाठी तर काचा.
ऐकून घे मी काय म्हणतोय ना, आम्ही काय काम करतोय ते तुम्ही बघता.
बरोबर आहे. हो.
हा आपलं स्पष्ट. आणि आम्हाला काय आतलं दिसत नाही, नुसतं आम्हीच दिसतो त्या काचत.
हो.
म्हणजे खोडीला कसं आहे तुम्ही ते पक्क वळखलंय म्या.
बेकार आहे ना.
बेकार आता तोच मन गाड्या तुला तुम्हाला काय वाटतं ते
आता कसं आम्ही दार बंद करतो, पण आम्हाला सगळीकडचं कोणाचं काय चाललंय ते दिसतं.
दिसत, पण त्याच्यासाठीच तसं केलंय तुम्ही.
<laughs>
हा, मग खिडक्या उघड्या ठेवावत म्हणजे तुम्ही आल्या गेलेला तरी दिसाल हाय म्हणून घरात.
बर.
हो, म्हणजे असावर पण इतकं असतो का कपटेपणा अश्विनी? नाही, तुझ्याच मनाने हो द्या हसते मग काय.
आता हे कपटीपणाचं काय आहे ह्याच्यात?
अरे बोलीशी मग काय झालं तर खिडकी उघडी काच अशी करून, अरे दिवसा ती नाही दार, ती नाही विषय, दार येत ना
ह्याला कपटेपणा म्हणतात. तुम्हाला आहे का दार लावायला? टपली लावून बसती या का? टपलं तिने लावलंय दार, काय तुम्ही लावून दिलंय का तिला? आणि मग तिने स्वतःच्या जीवावर कमावलंय तपलं.
तुला नाही कळत मी काय बोलतोय ना. जी जी बघत का नाही अश्विनी व्हिडिओ आणि मी काय बोलतोय ह्याचा अर्थ त्यांना कळतो.
हा, मी एकटीच घरी असते बापू. हा.
कसा कळतो की खरंच बापू काय बोलतात काय यांना कळत नाही मी बोललेलो, मग त्यांचं कसं असेल तसं.
हम्म हम्म. एकटीच घरी असते आता, तुम्ही बी कोणी असता, तुम्ही रानात असता, मग मला दिसतं तुम्ही वजी घेऊन आलेलं हे ते कुणाचं काय चाललंय.
अरे एकटी का असाना पण त्या खिडकीतनं काय यावं ते नाही विषय. मी वजाचं ते सांगितलंय, पण अशी एक काच अशी केली म्हणजे मी म्हणेन हाईटला का घरी, म्हणजे तिकडे यायला र
आपल्या खिडकीला ग्रिल नाही या. मग कुणी उडी मारून म्हणलं तरी येईल आत.
नका का नसाना, पण दिवसा, अरे दिवसा उगाडी मग म्हणा येईल हाय अश्विनी घरी चला.
हम्म.
आणि मग ती अशी बोलते ती उलट, तिला विचार लाडू हे खाऊन येतो का नाही मी,
आणि कवा जाता तुम्ही तिच्या घरी? नाही तर पण तिला
येत्यात येत्यात लाडू खाऊन येतात.
पण ती वाजवावं लागतं दार. बर तू ऐक राजे, मी जर घरी गेलो आणि ही जर तो मला बोलू देईन मग तुझं बोल, आणि झोपलेली जर तो असली,
नाही, पण लय तुझा पला करता, लय तुझा पला करते.
हा,
हे काय ताका परत घेती.
ऐकून घे, मी जर गेलो आणि झोपलेली जर असली तर ऐकून घे रे मी काय म्हणतोय ती.
मी झोपतच नाही बापू.
मोठी नाही, बारकी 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 दुधाव ती नाही, त्याच्या खालची.
आणि मग काय होत अश्विनी, झोप मोड व्हायलेली मला जमत नाही. म्हणजे
बर.
हा, दे तांब्या इकडं.
तुला जर झोपेतनं उठावली तर मग तो म्हणणार बापूंना काय
हम्म.
सारखं झोपती बाई इळाने माळ, इळान माळ झोपती बाई.
काम नाही, काम नाही, ते नाही विषय. कटाळते रे कामाने ती बी इरबळ.
आणि मग तिला कोण काम करू लागतं का?
नाही झोपत बापू मी कसला दिवसा.
नाही ना, मग हाय, मग येत जाईल उठवाय तुला.
तिचं काम कोण करू लागतं का?
ते विषय नाही.
अहो तुम्ही काय करता, तिला सारखं कुचकं बोलताय,
काय हा तिच्याकडे जाय.
हा हा.
कुचकं बोलताय तिला सारखं.
कुचकय वही.
मग काय तर लेकराला सारखं नवीन
नाही नाही. <laughs>
ज्याला कळत ना मी काय म्हणतोय ते कवाच माणूस कुचक बोलणार नाही.
फॅशन करता.
नाही नाही.
म्हणणार बापू कुचक बोलत नाही. कुचक ही ज्याला कळत ती म्हणत नाही.
पण नाही, पण तुम्ही असून हिला दुजापालाच करता सारखी.
<laughs>
अरे मी आणली तिला बारावीत ना, दारू पिऊन तिला बसिवली.
आणि काय करता आणून तिने का?
होय म्हणते का नाही सांग, चल विषय कट लगेच.
हो.
आणि मग तिने नाही म्हणल्यावर कट झाला असता का?
मी राशीनला बघितली होती पोरगी.
काय राशींची नेते ती
अरे 8 दिवसात तिला लग्न करून आणली. मला म्हणतात
हा बघा ऐका, आमच्या बापूंनी सगळं हे केलं, माझं 12वीचं पेपर सुद्धा होऊन दिला आणि एक.
हा, आणि नसता मला म्हणते ती येडा दिसतो. हे कापड माझी हो, मी असाच हिंडतो दारू प्यायचो आणि भना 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 करीत विमानतळापशीच पडलो एकदा.
कोण? मी काय म्हणती, ए, मी काय
ही मोळल्या बरकडे आहे.
माझं ऐकत आहे. तिला 12वी होऊन दिली नाही तिची.
हा
मग एखाद्याने लाडाने तिला 12वी 13वीत घातली असती, तिचं शिक्षण पूर्ण केलं असतं. एवढी जिद्दीने आणली.
ते नाही विषय.
थांबा मला बोलून द्या.
हा हा
आणि मग तिला शाळेत घातली असती, तिचं शिक्षण केलं असतं पूर्ण, तर काय झालं असतं बरं?
हा.
तुम्ही म्हणता मी लय लाड करतो, मग का नाही तिला शिकावली?
शाळा आहे का नाही राजू, तुला मी स्पष्ट बोलतो, शाळा शिकणाऱ्या पोरी इतका नाही काय दिवं लावते ते मला माहिती पक.
हां हां, तिने केवढं घर उभं केलं आओ.
<laughs> काय म्हणता?
तो माझा ऐकत जा. शाळा शिकणाऱ्या पोरी म्हणते त्या मी काम करीन घरी बसून कॅम्प्युटरवर, आणि परत कटाळते त्या आणि मग बसते त्या बोंबलत.
हम्म. हम्म.
ही जर काय आहे का कटाळा नाही काय नाही अहो, आपलं मजेशीर.
हम्म, हम्म,
आणि बहिणीपाशी ऐकून घे, दुसरीकडे जर असती तर तिला बहीण रोज दिसली असती का?
हम्म, हम्म.
हा मग फोनवर तवा फोन बी नव्हता, आता निघले ते असं व्हिडिओ कॅसेट करायचं आणि मग बघायची बहीण, ते बी
नसते ते.
दिसायचं हा.
चेहरे बेकार दिसत्यात, दिसत्यात
हम्म.
हम्म, हम्म.
का नाही?
हो हो.
मग हे रोज तिला दिसते ना, भले काचत न का बघा ना, पण रोज दिसते ती.
हा
होय हाय, असू द्या सुखी रागाड्या.
दिसत्यात दिसत्यात.
आणि बापूचं काय चुकलं असलं ना तरी कमेंट मध्ये सांगा की बापू तुम्ही चुकताय थोडस बोलायला.
हा, नाही नाही चुकत बापूंच मार्क, बापूला मार्क जास्त असतो.
हो ते नाही विषय, चुकल्याले मार्काचा विषय नाही माझा. काय
ए बापूला एवढं जोराने बोलते ती मार्क इथले.
<laughs>
जोराचं काय मी
बापूचा शब्दच खाली नाही बघा.
हे काय असं खरं बोललं की तसं बोलायचं
नाही असू द्या, बापूंचा कसं झालंय, व्हिडिओच नाही काढला 2 महिने झाले म्हणून जरा रागात होत बापू.
नाही बाबा. राग हे काय छे छपरा, चल इकडे.
सकाळ
<laughs>
आमच्यात ही एक पिलो आहे, चार कुत्र आहेत आणि एक कुत्री आमची आहे.
चिवे बघ बापू कसं म्हणतात.
हा कुत्र्या पाणी तोंडाला लावून पेत जाऊ नको, फटाने प्यायचं, दात आणि दात पडतेल.
पाणी दिवतून ग्लासमधला.
असू द्या सुकेरा, येतो आता
हम्म.
कुठं?
जायचंय उद्घाटनाला. आज हाय हॉटेलचं उद्घाटन.
हो.
हॉटेलच्या उद्घाटनाला या समधीजणी काजड शिंदेवाडी ही समधी. हो मला सांगाय सवड नाही लय हिंडायला, आपल्या व्हिडिओ मध्ये सांगतो या आपलं हा पदशीर.
बर बर बर.
हा
आणि आम्ही कोणाला सांगणार नाही, हेडीवरच सांग.
असं ते झालं बापूच.
व्हिडिओवरच सांगतोय मी, कोणाला राग येऊन देऊ नका. पदशीर काय नाही, राशींचं पाहुणं रावळं आमचं कुठलं असतील ते समधी या. हा काय नाही, संध्याकाळी उद्घाटन आहे. कल्याणी कारखाना कुठं आहे रे?
कल्याणी कंपनीच तिथे.
कल्याणी कंपनी पैसे आहे, त्या सरकारी दवाखाना नाही महिलांचा, महिलांचा त्याच्यावर.
सनलँड हॉटेल शेजारी. हं.
हा असू द्या सुकेरा रेल्वे फक्तापशी अलीकडेच आहे.
एवढ्या लांब नाही, अलीकडच आहे.
हा चला.
बर बर, असू द्या, चला चला.
हा हो
झालं होय तुमचं भाषण?
<laughs> झालं.
ते गटुडं राहिलं की तुमचं, परत ना माझ्या नावाने बोंबाल चाल आणि ते दुधाचं राहिलं. गटुड्यातलं पैसे काढून घ्या पाहिजे होतं.
कुठे आहे तुझं? कुठे पैसे आहेत
आणि ते काय आहे?
त्यात पैसे आहेत की बापू?
ह्याच्यात?
ते काय आहे नेमकं?
पैसे आहेत की.
अहो जपून ठेवलं, ध्यानात ठेवा. मी रुपया नाही त्यातला घेतला.
<laughs>
आल्या का आल्या का आल्या का?
नाही, ही कशाला सुट्ट्यासाठी ठेवली ते
पण तरी नाही ना मी रुपया घेतला तुमचा.
नाही होय.
आपली पहिली गोष्ट.
आयला दिलं म्हणून बरं झालं. किस जर चापलं असत ते मागच्या बारी नाव तसंच झालं माझं.
हम्म.
खिशात घातलं का कुठं असं सोडलं, 1000 रुपये गेलं.
हम्म.
म्या म्हणलं जाऊ द्या मरू दे, जस गेलं तसं नाही गावलं.
कस काय? म्हणजे इथं इथं घरी का कुठं?
घरी तिथं एक जणाला दिलं, 200 रुपये होत ती त्याच.
इथं घरी.
हो आणि मग कुठं पडलं का वाटणी पडलं, हे असं असं ठेवलं का ते असंच झालं असेल.
हम्म.
आणि ह्या इकडे गेल्यावर
आता ही गटुडं नसतं सांगितलं तर कळलं बी नसतं. पण
नाही, ती कसं झालं असेल मग, ती हळूहळू खाली सरून ती पडलं असतील.
हो रानात जास्तवर पडलं आणि परत बघतोय तर कुठं अंगारा लागला गाड्या. म्हणलं जाऊ द्या मरू द्या, काय कसं असेल तसं.
असू द्या, 1000 जाग्यावर तुम्हाला.
आणि मला पैसे देतात बरं का लय ती, त्याच्यामुळे मी काय
नाही नाही, इकलेलं द्यायची त्याला. हा सुट्टा असतील का इकलेलं म्हणजे सुट्ट 10 रुपये 5 रुपये.
सुट
हम्म.
नाही तर मी म्हणलं सगळंच.
आणि नाही नाही 10 आणि 5 तुझ्या पैसे 500-700 रुपये येते, लबाड बोलायचं नाही.
ते पिशवी घ्या उचका.
तुम्ही तवर खराचला असल्यावर ज्ञानू रोज आले की मागती, किरकिर करायचे नाही. मोजती म्हणा थोबडीन तिथं आल्यावर.
ज्ञानू नाही घेत आणि कोण नाही घेत.
हा, मोजते ते आले की आणि मग देते आणि म्हणते 20 रुपये द्या. मी म्हणतो बर घे, लबाड नाही.
बर, असू द्या.
हा हा लागते ते मी धुलेल्या ते ठेवते तिथं लावून, आज बी ठेवू, आलोच आता घेऊन.
पेंड्या धुवू लागते की हो तुम्हाला ती? पेंड्या धुवू लागते की? मग गेलं दूध घालायला. असू द्या. तर आत्याच्या चालल्यात भाकरी.
उलताना कुठे गेलं? उलताना दिलं तेवढं.
आत्यांनी केली शापूची भाजी.
केली अगं ती नीट केली तेवढीच आणि केली मरू दे म्हणलं काय काय.
असू द्या.
कारण की संध्याकाळचं मग आता
सप्त्याला जायचं म्हणल्यावर ती सकाळच्याच आत्या तयारी करतात कुत्र्यांच्या भाकरीच्या ह्याची.
सकाळची तयारी करावं लागते ना. आणि मग कुणाला करायची असली तर आपली गॅसवर एक भाकर करायची, अन्नापुरती आणि गोटांपुरती दोन भाकर केली की
ती नाही तर येत, अण्णा नाही येत आमचा कधीतरीच येतो.
त्याला नाही पचतच नाही काय भानगडे काय मग 2 दिवस आजारी पडला, 2 दिवस आला.
एकच दिवस आला होता, आमची पंगत होती त्या दिवशी, पण परत मी नाही, आजारीच पडला.
बरं पुरी चक्क सायकल नीट करायला सुरुवात केली.
मग आता <laughs> गाडी बिघडली म्हणल्या सायकलीत जावं लागणार आहे त्यांना. तर असू द्या, बऱ्याच दिवसात आली होती इकडं. बापू सारखं काय नाही काय म्हणत होतं, मग कपडे वाया टाका आलती, तर मग म्हटलं बापूंचा काढावं एक व्हिडिओ.
हा हा असू दे काढायचं आपलं चालू आहे ते चालू आहे रोजचं.
आणि बाय सगळ्यांना. हो नाही, रोज ती येतात की फोन घेऊन, ती नाही येत व्हिडिओ काढायला रोज.
हा संदीप पी तू का बा.
पण आज लय लवकर गेलं, 6:30 वाजताच कामावर गेलं. म्हणलं आज भरपूर ऊन लागतंय दिवसभर, त्याच्यामुळे सकाळचं थोडंफार काम आवरलं म्हणजे. आणि परत मी पण दुपारनं इकडे यायचंय त्यांना, त्याच्यामुळं.
चला आम्हाला भाजी काढायला जायचं या.
तर बाय.